नमस्कार, मी लाकाळ व्ही एन प्रशाला जागजी मुख्याध्यापक या ठिकाणी बोलत आहे. आज धाराशिव या ठिकाणी ऑफिस कार्यानिमित्त जात असताना TODAY SAMACHARचे सर्वेसर्वा हुकुमतजी मुलानी यांच्याशी बातचीत करण्याचा योग आला. या ठिकाणी त्यांनी आमच्या जिल्हा परिषद प्रशालेविषयी विचारलं तर माझी जिल्हा परिषद प्रशाला जागजीची शाळा ही अतिशय चांगली शाळा असलेली या ठिकाणी दिसून येते. माझ्या शाळेमध्ये एकूण पाचशे सात विद्यार्थी पाचवी ते दहावीपर्यंतचे या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. माझ्या प्रशालेमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धात्मक परीक्षा, या ठिकाणी शिष्यवृत्तीची परीक्षा, नवोदयची परीक्षा, एन एम एस सारख्या परीक्षा या ठिकाणी घेतल्या जातात. बरेच विद्यार्थी एन एम एस धारक झालेले या ठिकाणी आहेत. सारथीचे काही विद्यार्थी या ठिकाणी झालेले आहेत. तर अशा प्रकारची एक चांगली शाळा या ठिकाणी नवीन इमारतीमध्ये भरत आहे. मागच्या वर्षीपासून नवीन इमारतीमध्ये आमची प्रशाला भरत आहे. यापूर्वी गावच्या इमारतीमध्ये, जुन्या इमारतीमध्ये जागजी प्रशालेची शाळा भरत होती, परंतु त्या ठिकाणी अपुऱ्या रूम आणि त्याचबरोबर जुनी झालेली इमारत, मोडकळीस आलेली इमारत असल्याकारणानं नवीन इमारतीमध्ये मागच्या वर्षी आम्ही रीतसर परवानगी घेऊन स्थलांतर त्या ठिकाणी केलेलं आहे. या शाळा पाचवी ते दहावीपर्यंतची शाळा त्या ठिकाणी आहे.
विद्या शाळा कितीपर्यंत आहे सर? विद्यार्थी संख्या किती आहे?
विद्यार्थी संख्या माझ्या शाळेमध्ये पाच पाचवी ते दहावीपर्यंतचे पाचशे सात विद्यार्थी त्या ठिकाणी ज्ञानार्जन घेत आहेत.
शाळेचा गुणक्रम कसा आहे?
शाळेची गुणवत्ता अतिशय चांगली आहे. मागच्या वर्षी मार्च चोवीसचा निकाल या ठिकाणी सत्याहत्तर विद्यार्थी त्या ठिकाणी बसलेले होते. तर त्यामधील
हा, ह्याला.
एस एस सीच्या परीक्षेला सत्याहत्तर विद्यार्थी त्या ठिकाणी बसलेले होते. तर त्या ठिकाणचे त्र्याहत्तर विद्यार्थी त्या ठिकाणी पास झालेले आहेत. एकूण शाळेचा निकाल पंच्याण्णव टक्के एवढा दर्जेदार चांगल्या प्रकारचा लागलेला आहे. नाईंटीच्या पुढची मुलं आठ विद्यार्थी या ठिकाणी नव्वद टक्क्याच्या पुढचे विद्यार्थी आहेत. शाळेला भौतिक सुविधेच्या काही गरजा जरी असल्या तरीसुद्धा शालेय समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सन्माननीय सदस्य, त्याचबरोबर जिल्हा जागजी गावचे सरपंच, उपसरपंच यांच्यासुद्धा सहकार्यातून आम्हाला योग्य त्या सेवा सुविधा त्यांच्या उपलब्ध होत आहेत. भविष्यामध्ये आमची शाळा एक चांगल्या प्रकारची शाळा म्हणून गणली जाईल, कारण का या शाळेचं वाटचाल चांगल्या प्रकारच्या असल्याकारणानं आमच्या प्रशालेची निवड पी एम श्री शाळेच्या योजनेमध्ये सुद्धा शाळेची निवड झालेली आहे. भविष्यामध्ये आम्हाला अनेक प्रकारच्या सेवा आणि सुविधा मिळतील आणि त्यातून आम्ही चांगल्या प्रकारचे दर्जेदार विद्यार्थी घडवण्याचा आम्ही प्रयत्न करू. माझ्या प्रशालेमध्ये एकूण तेरा शिक्षक, त्यापैकी बारा शिक्षक कार्यरत आहेत. माझ्या प्रशालेमध्ये एक पदवीधर च्या दोन जागा या ठिकाणी रिक्त आहेत, त्यासुद्धा लवकरच भरल्या जातील आणि पी एम श्री योजनेतून निवड झाल्यामुळं ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना नक्कीच या ठिकाणी न्याय मिळणार आहे. ते सेवा आणि सुविधा त्यांना उपलब्ध होणार आहेत आणि त्यातून एक चांगली शाळा पुढच्या काळामध्ये जिल्हा परिषद प्रशाला जागजी आकार घेईल असा मानस या ठिकाणी मी या ठिकाणी व्यक्त करतो.
तुमचा फोन नंबर सांगा.
माझा फोन नंबर अठ्ठ्याऐंशी झिरो पाचशे पंचावन्न एकाहत्तर एक्क्याऐंशी. माझ्या प्रशालेमध्ये माझ्या प्रशालेमध्ये इयत्ता नववी आणि दहावीसाठी दोन विषय या ठिकाणी चालू झालेले आहेत.
पालकांना काय आव्हान करता?
मल्टी स्किल आणि हेल्थ केअर या दोन विषयांचा विद्यार्थ्यांना खूप फायदा होतो या ठिकाणी, कारण का त्यामुळं त्यांना नक्कीच पुढच्या काळामध्ये भविष्यामध्ये मेडिकल साईडला जायचं असेल किंवा त्यांना जर पॉलिटेक्निकलला जायचं असेल किंवा इंजिनिअरिंगला जायचं असेल तर या विषयाचा, मल्टीस्किल या विषयाचा नक्कीच त्यांना फायदा होतो. आणि म्हणून हे विषय घेण्यासाठी इयत्ता नववीमध्ये विद्यार्थी प्रवेश घेण्यासाठी आमच्या प्रशालेमध्ये येत असतात.
पालकांना काय आव्हान करा?
पालकांना मी आवाहन करेन की आपण जिल्हा परिषदच्या शाळेवरच विश्वास दाखवला पाहिजे. जिल्हा परिषदची शाळा आपल्या गावची शाळा, आपल्या हक्काची शाळा आपण पुढं आली पाहिजे, पुढं गेली पाहिजे. यासाठी सर्वांच्या परीनं सर्वांनी प्रयत्नांती जिल्हा परिषद शाळा पुढं आल्या पाहिजेत हाच मानस या ठिकाणी व्यक्त करतो आणि जास्तीत जास्त विद्यार्थी आमच्या जिल्हा परिषदच्याच शाळेमध्ये प्रवेश घ्यावा असं मी पालकांना आव्हान या ठिकाणी करतो.